आपल्या भेटीगाठीसाठी शेतकरी, शेतमजूर, ज्याचे कोणाचे घरं पडले, कोणाच्या शेतात पुरा पुराचं पाणी गेले, तरी पण अतिवृष्टी जास्त झाल्यामुळं कोणाचं शेताचं नुकसान झालं आहे, या सर्वाची पाहणी करावं. जनावराचं जनावरं वाहून गेली, जनावरं काही मेली, दगावली, या सर्वाची पाहणी करावं ह्या उद्देशानं आज मुनमुंदा येथे संगम येथे मंदिरामध्ये आपल्याला सर्वांना भेटावं या उद्देशानं आलेले आहेत. आणि आपल्या सर्वांना विनंती राहील आणि जे काही तहसील महसूलचे जे काही कर्मचारी असतील त्यांनासुद्धा आमची विनंती वजा सूचना राहील की आपण कृपया कोणाचंही पीक आता राहिलेलं नाही, आपण सर्व पाहिलेलं आहोत. पूल खचून गेलेत, रस्ते खचून गेलेत, शेत वाहून गेले, खरडून गेले आणि जास्त पाऊस पडल्यामुळं पिकाचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. आणि त्यामुळं आपल्या सर्वांना, आमच्या कर्मचाऱ्यांना आमची विनंती राहील की आपण सरसकट सर्वांचे पंचनामे करा आणि त्यातल्या त्यात नदीच्या काठाला जे काही खरडून गेले त्याचे काही वेगळे पंचनामे करा आणि सारखंच घोडा आणि गाढव एका जागी करू नका, एक विनंती आमची आहे. आणि त्यामुळं आपल्या सर्वांना माझी विनंती आहे, खासदार साहेबाला आमची विनंती आहे की खासदार साहेब आपण हे सर्व आजचा दिवसभराचं जे पूर परिस्थिती पाहता आपण, हे अतिवृष्टी झालेली आपण सर्व पाहता, शेतकऱ्याचं नुकसान पाहता, आपण उद्या गेल्यानंतर माननीय आजचे लक्ष्मीचा दिवस आहे, आज ठीक आहे, पण उद्या गेल्यानंतर माननीय जिल्हाधिकारी महोदयाकडे एक बैठक लावा आणि काँग्रेस पक्षाच्या वतीनं एक जिल्हा अध्यक्ष म्हणून आमची विनंती आहे आपल्याला खासदार साहेबांना की आपण कृपया बैठक लावा आणि आपल्या या भागामध्ये जे काही नुकसान झाले याची इत्यंभूत माहिती कलेक्टर साहेब बसून तिथं जागेवर घेतील, पण त्याच्यापेक्षा तुम्ही आज आज प्रत्यक्षात आलात, आपल्या शेताचं कोणाच्या शेतकऱ्याचं किती नुकसान झालं याची आज आपण माहिती घेतला आणि त्यामुळं आमची विनंती आहे आपल्याला की काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्हाला तुम्हाला विनंती करायचं आहे. दोन्ही नायगाव आणि देवी आपले आमचे बिलोलीचे तालुका अध्यक्ष आहेत शिवाजी पाटील असो की आमचे बेळगे असो आणि आमचे कांबळे असो, ते आमच्या सर्वांची विनंती आहे आपल्याला की या भागामध्ये आता इथंच तर नुकसान झालंच झालं आहे खूप, पण आता तुम्ही सासरवाडीचं म्हणून माझ्याकडे आल्या नाही, बेटमोगऱ्याच्या नदीच्या महत्त्वाचा जे पूल होता त्याच्यावरून पाणी गेलं तिथं सुद्धा, म्हणजे सर्व या भागामध्ये अतिशय नुकसान झालेलं आहे. शेतकरी आज नागवा झालेला आहे. आज शेतकऱ्याला तुमच्याशिवाय आधार देणारा कोणी नाही. आज कोणी आमदार यायला तयार नाही, मंत्री एवढाले उगा फोटो काढून चाललेत निघून, पण एवढं समाधानी तर कोणी कोणाला बोलायला तयार नाही. पण तुम्ही उगा आलात, लोकांना आधार वाटला, बरोबर आहे की मी चुकलं काही?
त्यामुळं आपल्याला आधार देण्यासाठी, आणि आधार नुसता द्यायचा नाही, आम्हाला भांडायचं आहे, झगडायचं आहे, काँग्रेस पक्षाकडून आपल्याला लढायचं आहे आणि ह्या शेतकऱ्याच्या पदरामध्ये काहीतरी पाडायचं आहे आपल्याला. आणि त्यासाठी म्हणून मी खासदार साहेबाला विनंती करतो तुमच्या सर्वांच्या वतीनं की आमच्या या दोन्ही तिन्ही मतदारसंघामध्ये आपल्या बिलोली असेल, देगलूर असेल, मुखेड असेल किंवा कंधारचा पेठवडचा भाग असेल, अलीकडला तुमचं नायगाव असेल, या भागामध्ये आता तुमच्याशिवाय आम्हाला कोणाचा थारा नाही. आणि त्यामुळं आपल्या सर्वांना तुमच्या सर्वांच्या वतीनं मला विनंती करायचं आहे. आता मी सोबत आलो तुमच्या वतीनंच विनंती करावं असं काही नाही, पण आम्हालाही विनंती करायचं आहे पक्षाकडून की आपण कृपया माननीय जिल्हाधिकारी महोदयांना हे सर्व सांगा. आणि एवढंच नाही तर यानंतर तुम्हाला जेव्हा केव्हा दिल्लीला जायचं असेल त्या ठिकाणी दिल्लीला जा, दिल्लीला धडका, मुंबईला धडका, मुख्यमंत्र्याला बोला, पालकमंत्र्याला बोला, पण पदरात काहीतरी द्या. एवढी आपली सर्व शेतकरी बांधवाची आणि गावकऱ्याची विनंती आहे. घर पडलेलं असेल, जनावरं गेले वाहून गेले असतील किंवा मयत झालेले जनावरं असतील किंवा आपल्या घरामध्ये पाणी गेलं असेल किंवा शेतामध्ये जास्तीत जास्त पाणी गेल्यामुळे शेताचं नुकसान झालं असेल आणि नदीकाठच्या येत राहता आपण खडून गेले तर बुकूच उडाले आपण सर्व. म्हणजे या दोन्ही तिन्ही चारही गोष्टीचा विचार आपल्या मनामध्ये ठेवून आपण कृपया प्रशासनाला भाग पाडा की कुठल्याही परिस्थितीमध्ये या गरीब माणसाला न्याय भेटले पाहिजे, एवढी भूमिका आपल्या मनामध्ये ठेवा. एवढी विनंती मी या सर्वांच्या वतीनं काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून, जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून मी आपल्या वतीनं करतो आणि थांबतो. आणि खासदार साहेबाला विनंती करतो की आपण एक दोन मिनटं शेतकऱ्याला संबोधित करा.
मागच्या तीन चार दिवसापासून नांदेड जिल्ह्यावर एक संकट कोसळलेलं आहे. अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि जिल्ह्यामधले जवळपास चारशे ते पाचशे गावं पुराच्या पाण्याच्या तडाख्याने, पुराच्या पाण्यानं गावाच्या गाव ओढल्या गेल्यामुळं भरपूर शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे, रस्त्याचं नुकसान झालेलं आहे, बऱ्याच जागचं पुलाचं नुकसान झालेलं आहे आणि बरेच जागी घरातसुद्धा पाणी शिरलेलं आहे. आणि ग्रामीण भागासोबतच परवाच्या दिवशी नांदेड शहरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळं बऱ्याच जवळपास पन्नास टक्के भागामध्ये पाणी साचून तिथल्या घरामध्ये सुद्धा पाणी गेलेलं आहे. आणि मागच्या दोन तीन दिवसापासून मी जिल्ह्यामध्ये विविध गावामध्ये भेटी देत आहे, पाहणी करत आहे आणि नेमकी परिस्थिती काय आहे पुराची, किती प्रमाणात नुकसान झालेलं आहे ह्याचाही अंदाज घेत आहे. आणि बघा, त्या अंदाज घेत असताना अतिशय बिकट आणि हलाखीची परिस्थिती या पाण्यामुळे शेतकऱ्यावर उड उडवलेली आहे. शेतकरी प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान या ठिकाणी झालेलं आहे शेतकऱ्यांचं. आणि जे काय होत्याचं नव्हतं क्षणामध्ये दोन चार तासामध्येच होत्याचं नव्हतं होऊन गेलं. कारण आज पाच सहा दिवसापूर्वी जर आपण बघितली तर परिस्थिती एकदम हिरवगार शेत आपल्यासमोर दिसणार. आज जी इथली परिस्थिती आपण बघतो की पूर्णच्या पूर्ण शेती आज या ठिकाणी खरडून गेलेली आहे आणि डोळ्यासमोर आपली पिकं वाहून गेलेली आहे. हे शेतकऱ्यावर एक आसमानी संकट या पाण्यामुळे ओढवलेलं आहे आणि आम्ही सरकारकडे मागणी केलेली आहे की या आसमानी संकटामध्ये सरकारने वेळेवर या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत करावी आणि या ठिकाणी प्रति हेक्टर दोन लाख रुपयेपर्यंतची तात्काळ मदत या शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे. आणि त्याचबरोबर जे घरांची पडझड झाली असेल, घरामध्ये पाणी गेलं असेल, त्याचेही विशेष पंचनामे या सरकारने केले पाहिजे. आज आपण बघतो आणि अतिशय बिकट परिस्थिती या आमच्या मनूर, बामणी, संगम, हुनगुंदा या पाच सहा गावामध्ये तर अतिशय बिकट परिस्थिती ओढावलेली होती. आज या ठिकाणी संगमनेर शहराचं कुठंतरी आशीर्वाद आपल्याला या चार पाच गावाला म्हणावं लागेल, नाहीतर ही गावं बेचिराख या ठिकाणी झाली असती. कलेक्टर साहेबांनी मला फोन केला आणि मी बरेच गावांना, बामणी असेल, आमच्या संगम असेल, आमचे राजू अण्णा इथले बरेच जणांना संक संपर्क केला, मनूरचे आमचे जिंकले असतील नागनाथ यांना कलेक्टर साहेबांशी थेट कॉन्फरन्सवर बोलणंही करून दिलं. आणि कलेक्टर साहेबांनी पुराची परिस्थिती लक्षात घेता, कारण त्या ठिकाणून पोचमपाडचं असेल वर आंध्राचं जर गेट उघडले असते तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आणि योग्य वेळी निचरा पाण्याचा झाला म्हणून बॅकवॉटर आपल्या ठिकाणी जास्त थोपलं नाही. पण जे पाऊस अठ्ठावीस तारखेला मोठ्या प्रमाणात झाला, त्या पावसाची परिस्थिती जर बघितली तर अत्यंत मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. आणि जर आपण जर बघितलं तर ही परिस्थिती म्हणजे त्र्याऐंशीच्या नंतर पहिल्यांदाच ओढवलेली असं वाटतं. पण एवढं झालं असताना सुद्धा सरकारनं ज्याप्रमाणे आपल्या नांदेड जिल्ह्याची दखल घ्यायला पाहिजे होती, सरकारनं ती घेतली गेली दिसत नाही. कारण दोन हजारला अशीच परिस्थिती झाली असताना तेव्हाचे तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग, मुख्यमंत्री विलासराव देशमुख, शिवराज पाटील चाकूरकर यांनी संपूर्ण जिल्ह्याची हवाई पाहणी केली होती आणि या ठिकाणी पाहणी केल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी नगदी मदत तेव्हा हां कॅश नगदी नगदी कोणी देत नाही, पण तेव्हाच्या सरकारने नगदी मदत त्या ठिकाणी शेतकऱ्यांना दिली होती.
कॅश डोल म्हणून कॅश डोल म्हणून दिले होते.
पण अशीच तत्परता याही सरकारनं दाखवायला पाहिजे आणि आमच्या शेतकऱ्यांना तात्काळ या येणाऱ्या आठ दिवसामध्ये त्यांच्या हातामध्ये मदत मिळाली पाहिजे अशी व्यवस्था सरकारने करावी अशी आम्ही मा आम्ही त्या काल काँग्रेस पक्षाच्या वतीने पत्रकार परिषद घेऊन सरकारकडे मागणी केलेली आहे. मी स्वतः कलेक्टर ऑफिसला पालकमंत्री महोदय आले होते तेव्हा त्या मीटिंगला उपस्थित होतो, त्या मीटिंगमध्ये मागणी केलेली आहे. आम्ही आमचं निवेदनही काँग्रेस पक्षाच्या वतीने दिलेलं आहे. सरकारनं तात्काळ यंत्रणा हलवावी, नाहीतर पंचनामे करण्यामध्ये सहा सात आठ महिने जातील आणि आमच्या शेतकऱ्यांच्या पदरामध्ये काही पडत नाही. कारण आमच्या शेतकऱ्यांसमोर आता या ठिकाणी येणारा समोर दसरा आणि दिवाळी सण कसं साजरा करावा हे आमच्या डोळ्यासमोर दिसत आहे. म्हणून येणाऱ्या आठ दहा दिवसात सरकारनं तात्काळ या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत दिली पाहिजे. म्हणूनच मी या ठिकाणी जिल्ह्यामध्ये वेगळ्या वेगळ्या भागामध्ये पाहणी करत आहे आणि पाहणी केल्यानंतर कलेक्टर साहेबाला माझा आजचा अहवाल संध्याकाळी सादर करणार आहे की मी या या भागामध्ये गेलो आणि या या भागामध्ये या ठिकाणी कशी परिस्थिती आहे. कारण या आमचा इथं राहणारा म म- प्रामुख्याने हा शेतकरी आहे. आज शेतकऱ्यांनी बरीच आपल्या लेकीबाळीची को कोणाचे सोयरिके जोडलेले आहेत, कोणाचं लग्न आता ह्या पिकाच्या ह्याच्यावर कोणाचे लग्न करायचे होते. आता आमच्या शेतकऱ्यांनी काय करावं, कारण पीक गेल्यावर येणाऱ्या परिस्थिती न अनुभवलेली बरी, आपल्या डोळ्यासमोर परिस्थिती न बघलेली बरी. याच्यासाठी स- सरकारनं तात्काळ निर्णय घ्यावा लागणार आहे. आणि निश्चितच सरकार जरी त्या ठिकाणी निर्णय घेत नसेल तर या ठिकाणी आपला खासदार म्हणून सरकारला निर्णय घेण्यासाठी भाग आम्ही सर्वजण मिळून पाडणार आहोत. आणि लवकरात लवकर आपली जी काही मदत आहे आपल्या पदरात पाडण्यासाठी निश्चितच आपला खासदार म्हणून मी प्रयत्न करणार आहे, एवढे या ठिकाणी सांगतो. आणि जी महसूलचे अधिकारी आहेत, आमच्यासोबत काही अधिकारी आलेले आहेत, त्यांना कृषीचे अधिकारी आहेत, त्यांनाही सूचना करतो की आपण तात्काळ जी काय जास्तीत जास्त नुकसान आहे, आता बरेच जणांचं तसं तर आम्ही मागणी केली की ओला दुष्काळ जिल्ह्यावर जाहीर करा. ओला दुष्काळ जाहीर केलं तर त्याचे नियम वेगळे असतात, त्यामुळं आणि जिल्ह्यातच अशी परिस्थिती उद्भवलेली आहे, पूर्ण जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती झालेली आहे. ओला दुष्काळ जाहीर करावा आणि लवकरात लवकर आमच्या शेतकऱ्यांना, नागरिकांना मदत करावी, एवढे या निवेदनाच्या माध्यमातून मी या ठिकाणी केली आहे. आणि मी संगमेश्वर चरणी अशी प्रार्थना करतो की संगमेश्वर देव निश्चितच या सरकारला सद्बुद्धी देव आणि आपली मदत या ठिकाणी लवकरात लवकर सरकार देव, एवढी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.